तर तुम्ही पाहत असाल, राष्ट्रवादीचे जे जे आहे स्थानिक नेते विजूभाऊ यांच्या घरी पवार साहेबांची एक सांत्वना भेट आहे. त्या पद्धतीची सर्व तयारी या ठिकाणी लागली असून पवार साहेबांच्या याच्यासाठी सर्वजण आलेले आहेत. तुम्ही सर्व या ठिकाणी हे पाहू शकता की सर्वजण या ठिकाणी एकत्र आले असून पवार साहेबाचं या ठिकाणी आनंदराव काळे म्हणजे विजूभाऊच्या घरी या ठिकाणी लवकरच स्वागत होत आहे. हा पहा, कॅमेरामन फक्त अंदर, हो, ठीक आहे, फक्त कॅमेरामन माया. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की पवार साहेबाचं आनंदराव काळे यांच्या घरी आले आहेत. तुम्ही हे प्रत्यक्ष या ठिकाणी पाहत आहात, सध्या आले आहेत आणि आनंदराव काळे यांच्या घरात तुम्ही पाहत असाल तर पवार साहेब चालले आहेत. त्याच्यासोबत शिवाजी शिक्षण संस्थेचे हर्षवर्धन देशमुख, माजी गृहमंत्री, शिवाय अनिलजी देशमुख साहेब, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुद्धा सोबत आहेत. तुम्ही या ठिकाणी अवश्य पाहू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल आनंदराव घरी सांत्वना भेट काळे, विजू काळे जे दुःख निधन झालं त्यासाठी सध्या शरद पवार साहेब म्हणजे राष्ट्रवादीचा एक खंदा समर्थक विजू भेट द्यायला.
तर माझ्यासोबत दिलीप भाऊ आहेत. दिलीप भाऊ, आज जर तुम्ही पाहत असाल की पवार साहेबाचा या ठिकाणी भेट झाली आहे. एक सच्चे कार्यकर्ते या प्रती असणारी सद्भावनाच म्हणता येईल काय?
हो, नक्कीच. आज पवार साहेबांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर किती जीवापाड प्रेम केलं हे आज या सांत्वनापर भेटीतून सिद्ध झालेलं आहे. निश्चितच आज अचलपूर तालुक्यातील राष्ट्रवादीचा सच्चा कार्यकर्ता पवार साहेबांचा खंदा समर्थक हरवल्यावर या तालुक्यात पक्षाला नवी उभारी देण्यासाठी ही भेट निश्चितच उपयोगी ठरेल आणि भविष्यात सुद्धा विजूभाऊ कायम स्मरणात राहतील आणि पवार साहेबांच्या जे आदेश येतील ते कार्यकर्ते असेच मानत राहतील आणि पुढे सुद्धा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
कार्यकर्त्याची मोठ्या प्रमाणात गर्दी पवार साहेबांना भेटायसाठी सध्या काळे निवासात आल्या आहेत. संगीताताई ठाकरे बी या टेमले या ठिकाणी आल्या होत्या. पवार साहेब सध्या सांत्वना भेट द्यासाठी काळे निवास परतवाडा या ठिकाणी आले असून तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे हे गर्दी पाहू शकता. तर माझ्यासोबतच संगीताताई आहेत. ताई, एका सच्च्या कार्यकर्त्याच्या घरी भेट देणं पवार साहेबासारख्या व्यक्तीनं, हे पक्षनिष्ठ असणाऱ्या व्यक्तीला एका प्रकारची आदरांजलीच म्हणायला लागेल का बा?
हो, कारण की काळेसाहेब तुम्हा सगळ्यांना माहित आहे, जसे हनुमानाच्या हृदयामध्ये त्यांनी रामसीता दाखवले होते हनुमानाने, तसं आदरणीय पवार साहेब हे नेहमी आदरणीय काळेसाहेबाच्या हृदयात राहायचे. अगदी पक्ष स्थापनेपासून साहेबांसोबत सच्चे कार्यकर्ते, त्यांनी इमानदारीने काम केलं. अनेक वेळा ते निवडणुका लढवल्या राष्ट्रवादीवर आणि निवडून सुद्धा आले. आज खरं त्याचं प्रायश्चित्त इथे आपल्या सगळ्यांना दिसत आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः त्यांच्याकडे चालून आले, ते खरं इमानदारीचं प्रतीक आहे, एवढंच मी सांगेल आपल्याला.
शरद पवार साहेब सध्या काळे निवासावर भेट दिली होती. सांत्वना भेट घेतल्यानंतर सध्या आता पवार साहेब पुढच्या प्रवासासाठी जात आहेत. त्याचं पुढचं शेड्यूल पापळकर बाबा ज्या ठिकाणी निराधार केंद्र आहे त्या ठिकाणी जात असून त्याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो उपाखेडा या ठिकाणचा वन हक्क परिषदेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. पुढचा कार्यक्रम तसा तसा डबल गावरान 90वर. तर माझ्यासोबत स्वर्गवासी विजयराव काळे यांचे पुतणे असणारे आनंदराव काळे आहेत. एक कार्यकर्ता म्हणून एवढा मोठा माणूस जर कार्यकर्ते घरी सांत्वना भेट द्यायसाठी येत असेल तर खरंच पक्षनिष्ठ असावी तो विजूभाऊ काळे सारखीच.
हो, आता आम्ही त्यांची दुसरी पिढी आता राष्ट्रवादीत काम करतो आहे. पवार साहेब आल्यानंतर पवार साहेबांनी बऱ्याचशा जुन्या गोष्टींना उजाळा दिला. आता बोलताना बोलले की त्यांची तब्येतची पूर्ण माहिती घेतली सगळ्या गोष्टीची, किती दिवस डायलिसिस होतं, काय होतं, कसला आजार होता. त्यानंतर बहिरमची त्यांनी जे <clears throat> यात्रा निघाली होती त्याचा उजाळा दिला. चांदूर रेल्वेला जेव्हा संबंध 8 दिवस सोबत होते त्याही गोष्टीचा आम्हाला उजाळा करून दिला की आणि पवार साहेब त्यांना विजया नावानेच ओळखायचे आणि तालुक्याला माहीत होतं फक्त विजया नावाने. आज पवार साहेब आल्यामुळे खरं त्यांना आज श्रद्धांजली आज त्यांना मिळाली मला असं वाटते, कारण त्यांनी आयुष्य पवार साहेबांमागे झोकून दिलं आणि आज त्या पवार साहेबांनी त्या गोष्टीला भेट दिली, म्हणजे असं वाटतं की राष्ट्रवादीत कार्यकर्त्याची जाण केल्या जाते असं दिसून येतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्व आज विजूभाऊ काळे या ठिकाणी आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र होते. पक्षनिष्ठेची खरी आदरांजली जर काही असेल तर भाऊ आजच्या या म्हणजे एकूण कार्यक्रमात दिसलं. विजूभाऊ सारखा एक खास असणारा माणूस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसवर लय मोठे वादळ आले, पण विजूभाऊनं शरद पवाराची काही साथ सोडली नाही. त्या साथची जाणीव पवार साहेबाला होती आणि पवार साहेबासारखं एक चाणाक्ष व्यक्तिमत्व, राजकीय व्यक्तिमत्व असणारं विजूभाऊले विजू नावानं ओळखणारं परतवाडा शहरातलं एकमेव तरी असेल, आज काळे निवासावर त्यानं भेट देऊन विजूभाऊच्या आठवणीला उजाळा दिला. अशा विजूभाऊले gavran 90 नमन करते की बा विजूभाऊ एवढा मोठा माणूस एवढ्या छोट्या माणसाच्या घरी येऊन जर कार्यकर्ते भेट घेत असेल ना तर पवार साहेबाले खरोखरच कार्यकर्त्याची जाण आहे. पण आजकालचं राजकारण जर म्हणत चाललं घरातला घरातला सोबत नाही ना हो.